माजी गृहमंत्री Anil Deshmukh हे आहेत आपल्यासोबत. आपण पाहतोय अनिलजी, नागपुरात जे सगळं घडलंय त्यावरती आता Anil Deshmukh आपल्यासोबत आहेत. प्रवीण दटके यांनी एक प्रतिक्रिया दिली आहे. देशमुखजी, नागपुरात बाहेरून आलेल्या व्यक्तींनी ही दंगल भडकवल्याचं म्हणतायत, तर तुमची काय प्रतिक्रिया आहे यावरती?
असं आहे की nagpur हे अतिशय शांतताप्रिय असं शहर आहे. नागपूरमध्ये अशा कधी घटना होत नाही, पण जी घटना जी आज घडली अतिशय दुर्दैवी अशी घटना आहे की सामाजिक सलोखा जपणारं हे nagpur शहर आहे. त्यामुळे हे nagpur शहरामध्ये शांतता आणि स्थैर्य या शहरात बिघडू नये याच्यासाठी सर्वांनी सहकार्य करण्याची आवश्यकता आहे.
निश्चितच अनिलजी, आत्ताची सध्याची अपडेट काय आली आहे तुमच्यापर्यंत आणि तुम्ही कशा पद्धतीने नागपूरकरांना आवाहन कराल?
नागपूरकरांना मी हे सांगू शकतो की नागपूरकरांची संस्कृती अतिशय शांतताप्रिय अशी संस्कृती आहे आणि या परिस्थितीमध्ये जे सध्याचं वातावरण जे झालेलं आहे नागपूरचं, ते सर्वांनी सहकार्य करून शांत करण्यासाठी सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे, संयम राखला पाहिजे आणि म्हणून सर्वांनी संयम राखून सध्याची जी परिस्थिती आहे ती आटोक्यात आणण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं.
निश्चितच अनिलजी, पण आपण बघत आहोत एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ही घटना घडली आहे. काय वाटतं, हा पूर्वनियोजित कट असावा का कोणाचा? कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात ही दगडफेक असेल, पोलिसांवर देखील हल्ला करण्यात आला आहे, काय वाटतंय तुम्हाला नेमकं?
कसं आज कसं आहे की आज त्याला आपण जास्ती प्राधान्य देता. पहिली ही ज्या पद्धतीची जी दंगल सदृश परिस्थिती आहे ती कशी आटोक्यात येईल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायला पाहिजे आणि नंतर मग सविस्तर आपल्याला बोलता येईल काय झालं काय नाही. तर.